Pramila's Kitchenमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज मी तुम्हाला तेल पाण्यातल्या मिरच्या दाखवणार आहे. तेल पाण्यातल्या मिरच्या आमच्या इकडे खूप फेमस आहेत. ह्या मिरच्या आलू बोंड्यासोबत, तुरखाटी शेवासोबत, भरतासोबत अशा अनेक पदार्थांसोबत तोंडी लावतात. पण आता आषाढी एकादशी आहे आणि त्या निमित्ताने आपण उपवासाचे खूप सारे वेगवेगळे पदार्थ बनवणार आहे. हा मिरचीचा पदार्थ पण उपवासाला चालतो. चला तर मग बनवूयात आपण तेल पाण्यातल्या मिरच्या. पाण्यातल्या मिरच्या बनवण्याकरता आपल्याला लागणार आहेत 4 ते 5 मोठ्या मिरच्या. ह्या फिक्या असतात पण फार फिक्या नसतात, थोडा तिखट असतात. एकदम फिक्या मिरच्या घ्यायच्या नाहीत, नाहीतर चांगल्या लागत नाहीत. जिरं, मीठ, पाणी आणि थोडंसं तेल. चला तर मग आपण आता मिरच्या बनवायला घेऊयात. मी इथे एका कढईमध्ये पाणी घेतलेलं आहे आणि ते तापायला ठेवलेलं आहे. तर आपण थोडंसं पाणी तापलं की मग त्याच्यामध्ये मिरच्या घालायच्यात आणि तेल घालायचं आहे. आपल्या पाण्याला आता उकळी आलेली आहे. आपण त्याच्यामध्ये आता मिरच्या घालून घेऊया छानपैकी. तेल टाकायचं 1-2 चमचे, जास्त घालायचं नाही आहे. या मिरच्यांना तेल जास्त लागत नाही आणि या पाण्यात शिजतात. आणि चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. मीठ व्यवस्थित घालायचं आहे, अळण्या मिरच्या चांगल्या नाही लागत. आणि ह्या छान कालवून शिजू द्यायच्या आहेत. आपल्याला हवं असेल तर आपण याच्यावर झाकण ठेवायचं आहे. एक 10 मिनटं तरी लागतात हे मिरच्या शिजायला. तर छान होऊ देऊयात आता आपण झाकण ठेवून. आपण बघू शकता की तेल पाण्यातल्या मिरच्या एकदम <clears throat> छान शिजलेल्या आहेत. पाणी आटत आलेलं आहे छानपैकी मस्त. या मिरच्या 5 ते 6 दिवस राहतात फ्रीजमध्ये. आपण खाऊ शकतो कशावर, समोसा, वडापाव, नुसते आपण खिचडी, तेल खिचडी केली तर तोंडी लावायला. आमच्याकडे तर हे खूप सर्रास वापरली जाते ही मिरची, सगळ्या भाज्यांबरोबर वगैरे तोंडी लावायला वापरली जाते. करून बघा आणि मला सांगा कशी झाली ते. Thank you.